नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे गूळ आणि शेंगदाण्याची पारंपरिक पद्धतीने पोळी. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी एक ग्लास शेंगदाणे व्यवस्थित भाजून घ्यायचे. खायला पण खूप छान लागते आणि महाराष्ट्रात फेवरेट आहे शेंगदाण्याची पोळी. प्रत्येक सणाला स्पेशल बनवते. व्यवस्थित शेंगदाणे भाजून घ्यायचे. एक ग्लास शेंगदाण्याला एक ग्लासाला कमी साखर घ्यायची. हे पहा, आपले शेंगदाणे भाजून तयार आहेत. त्यानंतर मिक्सरमधून काढून घेऊ, फिरवून घेऊ. यामध्ये तुम्ही साखर पण टाकू शकता, पण मी गुळाचा वापर करणार आहे. गुळाने चव दुप्पट होते, त्यासाठी गुळाला व्यवस्थित खिसून घ्यायचं. एक ग्लास शेंगदाण्याला पाव किलो गूळ आहे. मी पीठ चुरून घेतले. पीठ चुरताना मीठ टाकून पीठ चुरून घ्या. व्यवस्थित मऊ होऊ द्या. त्यानंतर आपण तवा गरम करायला ठेवूया. आपलं पीठ मऊ झाले का पाहून घ्यायचं. हे पहा. त्यानंतर आपण पोळी करायला लाटायला घेऊया. जितका आपण उंडा व्यवस्थित भरशाल तितके आपली पोळी टम्म फुगते. उंडा भरताना व्यवस्थित भरायचं. मी मिक्सरमधून फिरवून घेतले आहे गूळ आणि शेंगदाणे. त्याऐवजी तुम्ही साखरेचा पण वापर करू शकता. खायला पण खूप छान लागते आणि आपण पारंपरिक पद्धतीने बनवणार आहोत. पौष्टिक पण होते. लहान बाळांना ते खाण्यासाठी आपण देऊ शकता. उंडा भरताना व्यवस्थित उंडा भरायचा. हे पहा, असं काही जणांना लाटायला खूप छान येतो पण उंडाच भरता येत नाही. त्यासाठी उंडा कसा भरायचा हे पाहून घ्या. थोडंसं पण बाहेर येऊ द्यायचं नाही, व्यवस्थित भरायचं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. शेंगदाण्याची पोळी सर्वांनाच आवडते. आणि याआधी मी शेंगदाण्याचे लाडू पण बनवले आहेत, तो व्हिडिओ पाहिला नसेल तर पाहून घ्या.
हे पहा, असं करून घ्यायचं. आता लाटायला घेऊया. आपले थोडंसं पण शेंगदाण्याचं पीठ बाहेर निघत नाही. पहा, लाटताना व्यवस्थित लाटायचं. टम्म फुगते आपली शेंगदाण्याची पोळी. हे पहा किती छान आले आहे आणि सगळीकडून कटपर्यंत पोहोचलेलं आहे शेंगदाण्याचं पीठ. तवा आपला गरम झालेला आहे, त्यावर थोडंसं तेल किंवा तूप टाकायचं. तुमच्या आवडीनुसार तुम्ही काही पण वापरू शकता. त्यानंतर आपली पोळी टाकून घ्यायची, वरून पण तूप लावायचं. आपली शेंगदाण्याची पोळी तयार आहे. खा प्या एन्जॉय करा. हे पहा टम्म फुगते. हे पहा दुप्पट फुगून तयार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा.